माझे नाव आकांक्षा दादासाहेब शेळके, इयत्ता सातवी, तुकडी ब मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव राफनाईक विद्यालय, बोनकोडे, नवी मुंबई, कोपरखैरणे. आज मी सादर करीत आहे जिजामाता. ओळखलत का माता भगिनींनो मला? मी जिजाऊ, लोकोजी राजांची लेक, मालोजीराजे भोसल्यांची सून, शहाजीराजे भोसलेंची धर्मपत्नी आणि चारशे वर्षापासून महाराष्ट्रातील जनतेच्या हृदय सिंहासनावर विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची आई. होय, अभिमान मला वाटतो माझ्या शिवबाचा. शिवबासारख्या पुत्राला जन्म देऊन माझी कूस धन्य झाली. हजारो मावळ्यांच्या रक्तांच्या चिंचणाऱ्या पावल झालेल्या माझ्या शिवबाने त्याच्या अखंड परिश्रमाने, त्याच्या बुद्धीच्या चातुर्याने हे सामाजिक आणि नैतिक अधःपतन पाहून तुमच्या भेटीला यावंसं वाटलं. आज माझ्या स्वराज्यातील लेकीबाळी सुरक्षित नाही. त्या स्वराज्यामध्ये आज दिवसाआड झाले की वयांच्या आबरूंचे धिंडवडे निघतात आणि कोणतीच न्यायव्यवस्था तिला देऊ शकत नाही. ही किती मोठी शोकांतिका. चारशे वर्षापूर्वी मी सतीच्या प्रथेला कडाडून विरोध केला आणि त्यावेळेच्या कर्मठ लोकांना मी निष्कावून सांगितलं, यापुढे माझ्या स्वराज्यातील एकही लेक सती जाणार नाही. आणि तुम्ही तुम्ही एकविसाव्या शतकातील विज्ञानवादी लोक, तुम्ही काय करता रे? गर्भातच स्त्रिया त्या स्त्रीभ्रूणाची हत्या करता. कुठे फेडाली पाप. आज माझ्या स्वराज्यातील जिजाऊ फॅशन, फेसबुक, मोबाईल आणि टीव्ही सिरियलमध्ये दंग आहे. आजच्या काळातील शिवबा शिवबा दिसतो बाबाच्या प्रॉपर्टीवर ऐश करताना, शिवबा दिसतो अनेक व्यसनांना बळी करताना, शिवबा दिसतो कट्ट्या कट्ट्यांवर बसून येणाऱ्या जाणाऱ्या पोरीबाळींची छेड काढताना, शिवबा दिसतो अनेक अनेक व्यसनांना बळी करताना, स्वतःच्या आई वडिलांनाही वृद्धाश्रमात ठेवण्यात आता पाषाणबली झाला आहे. म्हणूनच मातांनो, आज निद्रिस्त जिजाऊंना जागी करण्याची आज वेळ आली आहे. असं म्हणतात, रामकृष्ण आले गेले त्याने जग काओस पडले, रामकृष्ण आले गेले त्याने जग काओस पडले. पण मला असं वाटतं आजच्या तरुणांची दयनीय अवस्था पाहून हा माझ्या शिवबाशिवाय हा अख्खा महाराष्ट्र आजोस पडला आहे, अख्खा महाराष्ट्र आजोस पडला आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी माता तुळजाभवानी, त्या तुळजाभवानीला मी वरदान मागितले. दे अंबिके दे चंदिके दे शारदे वरदान दे, दे अंबिके दे चंदिके दे शारदे वरदान दे, मज अस्त्र दे मज शस्त्र दे मज ज्ञान दे मज प्राण दे, मज अस्त्र दे माझं शस्त्र दे, माझं ज्ञान दे, माझं प्राण दे. गुणवंत कीर्ती हास दे, चिरफारण्यास सामर्थ्य दे. गुणवंत कीर्ती हास दे, चिरफारण्यास सामर्थ्य दे. टाळल्या या वित्त झुंडी अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे. मी स्वप्न पाहिले होते फक्त रयतेच्या राज्य स्थापनाचे, पण मला अंबिकेने वरदान दिले. शिवनेरीवर माझा पुत्र जन्माला आणि मी त्या साऱ्या जगाला गरजवून सांगितलं, अरे सुलतानांनो, तुमचा काळ जन्माला आला आहे. दिल्लीचा तरतूद व्हायला माझा बाळ जन्माला आला आहे, माझा बाळ जन्माला आला आहे. जिच्या हाती पाळण्याची दोरी तिचे दाते उद्धारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी तिचे दाते उद्धारी. तुम्हीच तुमच्या मुलाचा उद्धार करू शकता, तुम्हीच तुमच्या मुलाची पहिली गुरु आहात. तुकोबाराय म्हणतात, शुद्ध बीच्या पोटी फळे रसाळ घोमटे, शुद्ध बीच्या पोटी फळे रसाळ घोमटे. अशी ही रसाळ आणि घोमटी फळं पाहिजे असतील तर तुम्हाला जिजाऊ बनावं लागेल, तुम्हाला जिजाऊ बनावं लागेल, तुम्हाला जिजाऊ बनावं लागेल. धन्यवाद.